Rashtrawadi काँग्रेसचे नेते व कृषी मंत्री manikrao kokate आणि त्यांचे भाऊ विजय कोकाटे यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने दोन वर्षांची तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. त्याचबरोबर पन्नास हजार रुपयांचा दंड देखील ठोठावला आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे सदनिका लाटल्याच्या प्रकरणात त्यांना ही शिक्षा सुनावण्यात आली आहे. न्यायालयाच्या निर्णयामुळे कोकाटे अडचणीत आले असून त्यांचं मंत्रिपद आणि आमदारकी धोक्यात आली आहे. कारण कायद्यानुसार ज्या लोकप्रतिनिधीला दोन वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त कालावधीची शिक्षा होते त्याला पदावर राहता येत नाही. असं असलं तरी आपलं पद वाचवण्यासाठी manikrao kokate यांच्यासमोर काही पर्याय उपलब्ध आहेत का, याबाबत विधिमंडळाचे माजी सचिव अनंत कळसे यांनी नेमकी काय माहिती दिली आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. manikrao kokate यांना सत्र न्यायालयाने दोन वर्षांची शिक्षा सुनावली आहे. त्यामुळे ते निश्चितच याविरोधात उच्च न्यायालयात अपील करतील. तिथे जर त्यांच्या शिक्षेला स्थगिती मिळाली तर काही प्रश्न येणार नाही, पण स्थगिती मिळाली नाही तर त्यांच्या विधिमंडळ सदस्यत्वाला धोका पोहोचू शकतो किंवा ते जाऊही शकतं अशी शक्यता वाटते, असं अनंत कळसे यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना म्हटलं आहे. पुढे ते असंही म्हणाले की सत्र न्यायालयाने दोन वर्षे किंवा त्यापेक्षा जास्त वर्षांची शिक्षा सुनावल्यामुळे त्यांना तातडीनं उच्च न्यायालयात जावं लागेल. या प्रकरणात उच्च न्यायालयाकडून स्थगिती मिळाली तर शिक्षेची अंमलबजावणी होणार नाही, पण उच्च न्यायालयात स्थगिती मिळाली नाही तर त्यांना पुढे सर्वोच्च न्यायालयात जावं लागेल, असंही अनंत कळसे म्हणाले. दरम्यान या प्रकरणी manikrao kokate यांनी वकिलांमार्फत जामिनासाठी जो अर्ज केलेला तो आता न्यायालयाने मंजूर केला आहे. शिक्षेच्या निकालाविरोधात उच्च न्यायालयात ते दाद मागणार असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलं आहे.